पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुका पोलिसांनी मागील एक महिन्यापासून पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे जप्त असलेले बेवारस मोटारसायकल मालकांचा शोध घेऊन सोलापूर जिल्ह्यातील व सोलापूर जिल्ह्याच्या बाहेरील असलेल्या मोटारसायकल मालकांना पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे बोलावून एकूण 42 मोटारसायकली संबंधित मोटारसायकल मालकाच्या ताब्यामध्ये सुपूर्त नामवर बॉन्ड घेऊन देण्यात आलेले आहेत. सदरच्या मोटारसायकली मागील अनेक वर्षापासून पोलीस स्टेशन येथे पडून होत्या. याबाबत पाठपुरावा करून संबंधित मोटारसायकल मालकाचा सोलापूर जिल्ह्यात व जिल्हाबाहेर आरटीओ कार्यालयाकडून शोध घेऊन सविस्तर माहिती तयार करून एकूण 42 मोटारसायकली संबंधित मोटारसायकल मालकाच्या ताब्यामध्ये सुपूर्त नावे देण्यात आलेल्या आहेत. सदरची विशेष मोहीम पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, ASI Manare madam, Swapnil Wadekar, police constable Vijaykumar Awati, police constable Khedkar, police constable Nada, police constable Chate यांच्या पथकानं केली आहे. मागील काही दिवसात पंढरपूर शहर तालुक्यात मोटारसायकल चोरीस जाण्याच्या घटना घडत असून याबाबत दाखल फिर्यादीनुसार सदर चोरीस गेलेल्या काही मोटारसायकलचा तपास लावण्यात तालुका पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी यश संपादन केलं. यातूनच या सापडलेल्या दुचाकी परत देण्यात आल्यामुळे चोरीस गेलेल्या मोटारसायकली परत मिळालेल्या दुचाकी मालकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे.